कल्याणमधील ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन नगरसेवक बेपत्ता असल्याची तक्रार देण्यात आली आहे. नगरसेवक मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे सोळा जानेवारीपासून बेपत्ता. महानगरपालिका निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर लगेचच दोघंही संपर्काबाहेर गेल्यानं प्रकरण गंभीर आणि संशयास्पद मानलं जात आहे. या प्रकरणी ठाकरेंच्या शिवसेनेचे कल्याण लोकसभा जिल्हा प्रमुख शरद शिवाजी पाटील यांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. निष्पक्ष तपास आणि तातडीच्या कारवाईची मागणी सुद्धा करण्यात आली. नगरसेवकांचे मोबाईल फोन बंद, कुटुंबीय आणि पक्षाकडेही कोणतीही ठोस माहिती नाही. पत्रामध्ये दबाव, फसवणूक, अपहरण किंवा गुन्हेगारी कट असण्याची शक्यता नाकारता येत नसल्याचं नमूद केलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन नगरसेवक हे बेपत्ता असल्याची तक्रार देण्यात आलेली आहे. कल्याण डोंबिवलीमधली ही बातमी आपण पाहतो. महापालिका निवडणुकांचा निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर सोळा तारखेला हे दोघेही तेव्हापासून बेपत्ता आहेत, गायब आहेत आणि त्यामुळे ही तक्रार देण्यात आलेली आहे. योगेश गोडे आपले प्रतिनिधी या संदर्भातली अधिकची माहिती देत आहेत. योगेश,
नक्कीच बरोबर आहे. निवडणुकीच्या निकालानंतर म्हणजे सोळा तारखेच्या निकालानंतर हे दोन्हीही नगरसेवक गायब आहेत. ते कुठे आहेत, काय आहेत, अजून कोणालाही त्याचा पत्ता नाहीये. महत्वाचं म्हणजे त्यांचे फोन नंबर, दूरध्वनी नंबर जे आहेत, भ्रमण दूरध्वनी क्रमांक हे सुद्धा बंद लागत आहे. त्यामुळे आता त्यांची चिंता ही होत आहे. त्यामुळे काही दिवसापूर्वी ठाकरेंच्या शिवसे शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षांनी या संपूर्ण प्रकरणाची माहिती ही पत्रकार परिषद घेऊन दिली होती. या पत्रकार परिषदेत त्यांनी असं नमूद केलं होतं का हे दोन्ही नगरसेवक ज्या दिवशी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नगरसेवकांच्या ज्या निवडणुका होत्या त्या निवडणुकीचं रिझल्ट हे लागल्यानंतर हे दोन्हीही नगरसेवक गायब आहेत. कीर्ती ढोणे आणि कीर्ती ढोणे आणि म्हात्रे म्हणून जे नगरसेवक आहेत ते दोन्हीही नगरसेवक निवडणुकीच्या रिझल्ट नंतर बेपत्ता आहेत. भ्रमण दूरध्वनी लागत नसल्यानंतर आता त्यांची चिंता ही व्यक्त होत आहे. कालच ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शरद पाटील यांनी संबंधित दोन्हीही नगरसेवकांची मिसिंग तक्रार कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेली आहे आणि पोलिसांना त्या तक्रारीमध्ये असं सांगितलेलं आहे का कोणत्याही प्रकारे याच्या या तक्रारी वरती गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. पक्षपाती पणा कुठेही केलं जाणार नाही अशा पद्धतीची तक्रारीमध्ये अशी लिहिण्यात आलेलं आहे. त्यामुळे पोलिसांनी देखील नायदे म्हणून जे सिनियर पी I आहेत त्यांनी देखील या तक्रारीवर गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ तपास सुरू करण्यात आलेला आहे.
बरं, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी योगेश.